नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत उडपी स्टाईल sambar recipe. अगदी हॉटेलमध्ये बनते तशी, कोणताही बाहेरचा मसाला न वापरता आपण ही रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. उडपी स्टाईल सांबार बनवण्यासाठी इथे मी एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे. ही दोन तीन तासासाठी भिजत ठेवली होती, ती चांगली भिजलेली आहे. आता आपण कुकरमध्ये हळद आणि मीठ घालून तिला शिजवून घेऊया. दोन ते तीन शिट्ट्या पुरेशा असतात. जर डाळ आपण न भिजलेली घेतली तर चार पाच शिट्ट्यांमध्ये ती शिजते. आता आपण प्रेशर कुकरचं झाकण लावून दोन ते तीन शिट्ट्या करून घेऊया. आणि ज्या आपण फा सांबारमध्ये भाज्या घालणार आहोत त्या आपण सेपरेट शिजवणार आहोत. कुकरमध्ये डाळीसोबत शिजवले तर त्या खूप जास्त शिजतात, स्पेशली शेंगा ह्या खूप जास्त शिजतात, म्हणून एक वेगळ्या भांड्यामध्ये पाणी आणि थोडंसं मीठ घालून आपण त्या शिजवून घेऊया. आपण सांबारसाठी एक वाटण बनवणार आहोत, ज्याने आपलं सांबार छान असा दाटसर होईल आणि खूप चविष्टही लागेल. कढईमध्ये तेल ओतूया. तेल गरम झाल्यावर आपण त्याच्यामध्ये मोहरी घालूया. मोहरी छान तडतडली की जिरे घालूया, मेथी दाणा घालूया आणि एक चमचा उडदाची डाळ, एक चमचा चण्याची डाळ चांगली परतून घेऊया. एक चमचा इथे तांदूळ घातले, हे कोणतेही तांदूळ घेऊ शकतो. ह्याच्याने आपला सांबार छान असं सिल्की टेक्स्चर होतो. हिंग घालूया पाव चमचा आणि एक मोठा चमचा धणे घालायचे आहेत, अख्खे धणे, दोन मिरच्या आणि चार ते पाच सुक्या मिरच्या, अर्धा कांदा चिरलेला, एक इंच आलं आणि दोन मोठे चमचे ओलं खोबरं घालायचं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे हे वाटण आणि थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यावर आपल्याला हे मिक्सरमधून एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. पहिलं आपण न पाणी घालता हे वाटून घेऊया, म्हणजे डाळी चांगल्या वाटल्या जातील आणि मग पाणी घालूया आणि पुन्हा एकदा चांगलं असं बारीक वाटून घेऊया. कुकरचं झाकण ओपन करून आपण डाळ बघूया. डाळ चांगली शिजलेली आहे. आता आपण तिला मस्त अशी घोटून घेऊया. छान अशी डाळ परफेक्ट शिजलेली आहे. भाज्याही चांगल्या शिजलेल्या आहेत, अशा अख्ख्या अख्ख्या आहेत, खूप असं स्मॅश नाही झाले भाज्यांचं. आता त्या भाज्या आणि डाळ आपण एकत्र करून घेऊया.
जो आपण सांबारचं वाटण बनवलेलं आहे तोही त्या डाळीमध्ये घालून घेऊया. चांगलं मिक्स करूया. पाण्याची कन्सिस्टन्सी आपण ॲडजस्ट करूया. हा सांबार थोडासा घट्टच असतो. चिंचेचा कोळ घालूया आणि गूळ घालूया. चवीनुसार मीठही घालूया. मीठ आपण भाज्यांमध्ये थोडं टाकलंय आणि डाळ शिजतानाही टाकलंय, त्यामुळे चवीनुसार मीठ घालूया. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. एक उकळी आली चांगली की आपण त्याच्यामध्ये एक तडका देणार आहोत. तडक्यासाठी एका तडका पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. मोहरी घालूया, सुक्या मिरच्या, हिंग घालायचं आहे आणि कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. थोडंसं लाल तिखट घालायचं आहे रंगासाठी. आता हा तडका आपल्याला सांबारमध्ये टाकायचा आहे. सांबारला चांगली दोन मिनटं उकळी देऊया. तडका टाकल्यानंतर गरमागरम सांबार आपला तयार आहे. हा आपण इडली, medu vada, डोसा याच्याबरोबर खाऊ शकतो. अगदी भातासोबतही खाऊ शकतो, इतका अप्रतिम लागतो. नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.